श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनेलवरती स्वागत आहे आणि स्वामींच्या कृपेनं तुमच्या सर्वांच्या आयुष्यातील चांगल्या इच्छा पूर्ण होत ही प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओचा खरं तर विषय आहे की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होतो. तर खरं तर हा अत्यंत महत्त्वाचा बदल आपल्या आयुष्यामध्ये होतो. म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करणारी जी व्यक्ती असते ना, ती मुळातच खरं तर भाग्यवान असते. अगदी एक गोष्ट मी नक्कीच सांगेल की ज्यावेळी माणसांची जी कर्म असतात ना, कर्मभोग ज्यावेळी आपले भोग संपलेले असतात ना, अशा वेळीच आपल्याला गुरुमार्ग दाखवतात आणि आपण होऊन आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा होते. बघा, अनेक वेळा काय होतं की आपण अनेकदा दुःखात असतो, दुःखात सुखात अनेक वेळा आपल्याला कधीच म्हणजे असं आठवण येत नाही, देवाची आठवण येत नाही की देवाचं काही वाचन वगैरे करावं. निवांत वेळ आपल्याकडं अनेक वेळा असतो, पण तरीसुद्धा भक्ती मार्गाला जावं असं अनेक वेळा आपल्या मनात येतच नाही. का कुणास ठाऊक, पण रडत असतो आपण, आपलं दुःख दुसऱ्या कुणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण हा मार्ग अनेक वेळा आपल्याला दिसत नाही, समोर असूनही या मार्गावर चालावं असं आपल्याला अनेकदा वाटत नाही. पण ज्यावेळी आपल्या कर्मभोग ज्यावेळी संपतात, पूर्णपणे संपून जातात आपले भोग, त्यावेळी आपण होऊनच आपल्याला स्वामी हा मार्ग दाखवतात किंवा दत्त महाराज गुरुदेव दत्त हा मार्ग आपल्याला दाखवतात आणि अचानकच आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होते. जर तुमच्या मनात तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आली असेल तर कृपया मनापासून मी सांगते की तुम्ही नक्कीच करा. की आता आता नको, यावेळी नंतर करेन, मग आता वेळ नाही आहे, पुढं नक्की करेन, असं अजिबात करू नका. कारण काय, संकटातून आपल्याला मार्ग दाखवावा असं वाटत असतं, दुःख सांगत असतो आपण देवाला आणि मग त्यासाठी आपण सात दिवस नक्कीच देऊ शकतो. आणि कसं आहे की आपण आपल्या वेळेनुसार ग्रंथवाचन करू शकतो. असं कुठलंही कधीही देवानं असं सांगितलेलं नाही की एखादा नियम आहे मोडला तर खूपच अनर्थ होईल किंवा अगदी गुरुचरित्र का, असं नाही. पण ज्यावेळी जर तुमच्या मनामध्ये असेल हा विचार आला असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की हा विचार मनात येणं आणि तो प्रत्यक्षात प्रत्यक्षात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं यामध्ये खूप फरक आहे. कारण अनेक वेळा कसं असतं की माणसाची इच्छा असूनही करत नाहीत, पण जर तुमच्या हातून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण झालं तर नक्कीच तुम्ही असं समजून जा की तुमच्या अडचणी आहेत का नाही ते आता संपून जाणार आहेत आणि म्हणूनच तुमच्या हातून एवढा प्रभावशाली आणि दिव्य असा ग्रंथाचं वाचन झालेलं आहे.
ही अगदी साधी गोष्ट नाही, तर ही अत्यंत खूप मोठी आणि दैवी शक्ती आहे जी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जी व्यक्ती करते त्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन खूप सकारात्मक गोष्टी घडतात. म्हणजे सगळ्या ज्या त्यांच्या अडकलेल्या इच्छा असतात, खूप वर्षापासून जे आग इच्छा त्यांच्या अपूर्ण असतात त्या अचानक पूर्ण व्हायला लागल्या लागतात. त्या अचानकच इच्छा सगळ्या पूर्ण होतात. आपल्याला स्वामी योग्य मार्ग दाखवतात. आपल्याला जे असं वाटतं की जे हे आपल्या नशिबात नाही, जे आपल्याला कधीच मिळणार नाही, आपण आशा सोडून दिलेली असते, त्या गोष्टी सहजपणे मिळायला लागतात. आणि अगदी स्वप्नातही आपण विचार केला नसतो तितका सकारात्मक बदल होतो. बघा, आपल्याला असं अनेकदा वाटतं की एखादी मनापासून इच्छा आहे की हे मला मिळायलाच पाहिजे, हे मला मिळालं तर किती बरं होईल, किंवा मी मनापासून प्रयत्न करतोय पण तरीही ही गोष्ट मात्र मला मिळणार नाही, किंवा जाऊ दे ती माझ्या नशिबातच नाही. पण तुम्ही असं नाही, तुम्ही एकदा गुरुचरित्र पारायण करा, तुम्हाच्या गुरूंना तुमच्या गुरूंना तुमची इच्छा बोलून दाखवा आणि ती गोष्ट तुमचे गुरु तुम्हाला नक्कीच देतील. कारण गुरुदेव दत्त महाराज म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज हे जगाचे पालन करता आहेत आणि जो जगा जगावरती जो राज्य करतो त्याच्याकडं काही नाही असं शक्यच होणार नाही. तर गुरुदेव दत्त महाराजांना तुम्ही विनंती करा, गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही ती इच्छा बोलून दाखवा, नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईलच. तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर तो सुद्धा नाहीसा होईल. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ज्या घरात होतं ना त्या घरामध्ये वाईट शक्ती वाईट शक्तीला थाराच नसतो, वाईट शक्तीला तिथून काढता पाय घ्यावाच लागतो. त्यामुळे जे वाईट आपल्यावरती जळणारी लोकं असतात, ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही, ती लोकंसुद्धा यावेळी अशा वेळी तिथं थांबत नाहीत किंवा त्यांनासुद्धा तिथं म्हणजे त्यांना गुदमरायला लागतं. कारण शेवटी कसं असतं की जिथं सत्य असतं, जिथं खरेपणाची ताकद असते तिथंच परमेश्वर असतो. आणि तुमच्या मनामध्ये जर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की तुमच्या मनामध्ये जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याचा विचार आला असेल तर या दत्त जयंतीला तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला इतका सकारात्मक बदल जाणवेल ना, कारण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जी व्यक्ती करते ना तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. केलं आणि वाया गेलं असं कधीच होत नाही. तर अनेक वेळा काय होतं की कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतो, पण याचा अर्थ की काहीच नाही मी केलं वाया गेलं असं अजिबात होणार नाही. कारण परमेश्वराचं नाव घ्यायचं आहे, ज्या परमेश्वरानं आपल्याला जन्माला घातलं आहे, आपल्याला माणसाचा जन्म मिळाला आहे. अनेक वेळा काय असतं बघा की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण ज्यावेळी करतो तेव्हा जर आपल्याला इच्छा पूर्ण झाली नाही तर अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की आपण एवढं सगळं केलं पण काही मिळालं नाही. पण असं नसतं. एक ना एक दिवस तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळतं किंवा जी जी तुम्ही मागितली परमेश्वराकडं गोष्ट त्याच्यापेक्षाही जास्त वेगळी गोष्ट, तुमच्या हिताची गोष्ट परमेश्वर नक्कीच तुमच्यासाठी करत असतो. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणाऱ्या व्यक्तींचा घरातील पितृदोष तो सुद्धा नाहीसा होतो. वा भांडणं होत असतील, म्हणजे नवरा बायकोचं पटत नसेल, भावा भावाचं पटत नसेल किंवा सासू सुनांचं पटत नसेल, तर ज्या घरात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं तिथे अक्षरशः लगेचच दिवस पालटतात. म्हणजे अचानकच माणसामध्ये बदल दिसतो, माणसाच्या मनामध्ये सकारात्मक बदल दिसतो, भांडणं संपुष्टात येतात आणि नात्यामध्ये दुरावा जाऊन गोडी निर्माण होते. अतिशय चांगली परिस्थिती निर्माण होते. आपल्या घरामध्ये पैसा कुठून कुठून यायला लागतो, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अशा अनेक गोष्टी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यानंतर होतात. त्यामुळं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं यासाठी सुद्धा खरं तर नशीबच लागतं. तुमच्या मनात जर विचार आला असेल तर या दत्त जयंतीला तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. आणि मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.